मोटारसायकल चोरी करणारे परराज्यातील सराईत दोघे आरोपी रणजित श्रीरंग लोखंडे वय 25, सध्या राहणार अहिल्यानगर सांगली, मूळ राहणार मल्हारवाडी मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक आणि अशोक विश्वनाथ काशीद वय 26, सध्या राहणार प्रकाशनगर अहिल्यानगर सांगली, मूळ राहणार मांजरी चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांना तानंग फाटा येथून मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 13 मोटरसायकली असा 6,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sachin Dhotre, police शिपाई सूरज थोरात आणि विनायक सुतार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तानंगफाटा पुलाच्या खाली दोन इसम विना नंबर प्लेटची चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरता आले आहेत. माहिती मिळताच पथकानं सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता दोघांना ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलीची मालकी हक्काबाबत विचारणा केली असता रणजित लोखंडे यांनी सांगितले की त्याने आणि सोबत असलेला अशोक काशीद यांनी मिळून वेळोवेळी मोटरसायकली चोरी केल्या असून त्यापैकीच ही एक मोटरसायकल आहे असे सांगून इतर मोटरसायकली या अहिल्यानगर सांगली येथील भाड्याने राहत असलेल्या घराच्या शेजारी मोकळ्या जागेत लावल्या असल्याचे कबूल केले. पोलिसांनी लगेच पंचासोबत मोटरसायकली पुढील तपासाकरता जप्त केल्या. रणजित श्रीरंग लोखंडे हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत.